shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 जुलैला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहेत gurupornima. gurupornima ही आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. दरवर्षी ashadhgurupornima तिथीला gurupornima साजरी केली जाते. या दिवशी अनेक लोक भक्तिभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करतात. यासोबतच बृहस्पती देवांची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी बृहस्पतींची पूजा केल्यास अनेक पुण्याची प्राप्ती होते. आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपली आर्थिक स्थिती जी आहे तर ती मजबूत होते. पैशांच्या अडचणी दूर होतात, सर्व कामे मार्गी लागतात, जीवनातील कष्ट संकट दूर व्हावी आणि घरात सुख सौभाग्य नांदावं यासाठी या दिवशी साक्षात धनाची लक्ष्मी म्हणजेच माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते, कारण ही तिथी माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंची सुद्धा सेवा उपासना ही केली जाते. गुरुचरित्रातील ग्रंथामध्ये सांगितलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु हा वाचू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर हा वाचू शकत नाही. त्यामुळे आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्यावरती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर आपले गुरु हे कोण असतात? तर आपले आई वडील जे असतात तर ते आपले गुरु असतात. ज्यांच्याकडून आपल्या ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे, दीक्षा भेटलेली आहे, ते आपले गुरु असतात. आणि आपल्या सर्वांचेच लाडके गुरु आहेत ते म्हणजे shreeswamisamarth महाराज. म्हणून आपल्याला स्वामींची सेवा या दिवशी करायचीच आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा. तर स्वामींना सर्वात जास्त काय प्रिय आहे तर त्यांना सेवा ही अतिशय प्रिय आहे. म्हणून या दिवशी तुम्हाला स्वामींसाठी तुमच्याकडून होईल तेवढी सेवा करायची आहे. तुम्ही गुरुचरित्रामधला 15वा अध्याय वाचू शकतात, तसेच 14वा अध्याय वाचू शकतात. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी स्वामी चरित्र सारामृतचं संपूर्ण पारायण करू शकतात 21 अध्यायांचं. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही 11 माळी स्वामींच्या मंत्राचा जप करू शकतात, तसेच तारक मंत्राचं पठण करू शकतात. तर ही जी सेवा आहे तर ही तुम्हाला स्वामींच्या चरणी अर्पण करायची आहे. ही सेवा तुम्ही भक्तिभावाने करायची आहे आणि ही भेटवस्तू जी आहे तर ती आपल्या स्वामींना आपल्याला आवर्जून द्यायची आहे. जेवढी सेवा होईल तेवढी सेवा तुम्हाला भक्तिभावाने स्वामींना अर्पण करायची आहे. तसेच या दिवशी जे काही उपाय केले जातात, सेवा केल्या जातात, त्याचे आपल्याला माता लक्ष्मीच्या कृपेने निश्चितच फळं प्राप्त होतं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा 2 दिवसात संपेल, शत्रूंचा त्रास हा नष्ट होईल, शत्रू तुमची माफी मागतील. त्याचबरोबर हा उपाय केल्याने तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल.
असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे, जी सेवा सांगणार आहे, तर तुम्हाला हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे रविवारच्या दिवशी संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, तर त्या वेळेला आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी केला तर दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होईल, शत्रू हे नष्ट होतील, साक्षात दत्त महाराज तुमच्यावरती प्रसन्न होतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील, गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. तर बघा, आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक मातीचा दिवा लागणार आहे, ज्याला आपण पंती म्हणतो. तर असा मातीचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. हा मातीचा दिवा घेताना चांगला घ्या, कुठेही तुटलेला फुटलेला हा दिवा तुम्ही घेऊ नका. स्वच्छ असा तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. 2 वातींची एकत्र वात करून तुम्हाला दिव्यामध्ये घालायची आहेत. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते टाकायचं आहे. तूप नसेल तर इतर कुठलं तूप तुम्हाला घालायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, जेणेकरून ते तूप शुद्ध होतं. कुठलंही तूप नसेल तर तेल टाका आणि ते तेलामध्ये सुद्धा तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. आणि या दिव्यामध्ये आपण जी वात लावणार आहे ती तुम्हाला लाल रंगाची लावायची आहे. जर तुमच्याकडे लाल रंगाचा धागा असेल तर त्याची वात बनवा, नसेल तर जी पांढऱ्या रंगाची वात आहे त्याच वातीला थोडंसं कुंकू लावायचं आहे आणि ही वात तुम्हाला लाल बनवायची आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि यानंतर हा दिवा घेऊन तुम्हाला जायचा आहे तुमच्या घराजवळ असणाऱ्या औदुंबराच्या वृक्षापाशी, उंबराच्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हळदीचं आसन देऊन त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर ना त्या झाडाच्या मुळांना हळदी कुंकू अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहेत, अगरबत्ती लावायची आहेत आणि सायंकाळच्या वेळेस या वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. या प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. आणि दोन्ही हात जोडून जर तुमच्या जीवनात शत्रू असेल तर त्या शत्रूंचा नाश व्हावा, शत्रू त्रास हा दूर व्हावा, शत्रू नष्ट व्हावे अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. बऱ्याच वेळा शत्रू गुपित असतात, आपल्याला माहीत नसतात. काही शत्रू असे असतात त्यांची नावं आपल्याला माहिती असतात. ज्या शत्रूंची नावं तुम्हाला माहीत आहे, ज्या लोकांपासून तुम्हाला त्रास होत आहे, तर त्या लोकांचं नाव घेऊन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. जर शत्रूंचं नाव तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही फक्त शत्रू नष्ट होण्यासाठी प्रार्थना करू शकता. तुमच्या जीवनात सुख शांती समृद्धी नांदावी अशी तुम्हाला या दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहेत आणि असा हा एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरसुद्धा एक दिवा लावायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. लक्ष्मी, अलक्ष्मी, शत्रू, मित्र, गरिबी, दरिद्री ही संपूर्ण काही तिथूनच येत असते. आणि हा दिवा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावला तर आपल्या घरामध्ये कुठलेही शत्रू किंवा कुठलेही दरिद्री, गरिबी किंवा अलक्ष्मी ही प्रवेश करणार नाहीत. तर आपल्याला हा दिवा लागणार आहे चौमुखी मातीची एक पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला 4 वाती लावायच्या आहेत आणि यानंतर या दिव्यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि घराच्या बाहेर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा कोणत्या साईडला लावायचा, तर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तुमची जी उजवी बाजू असते तर त्या उजव्या साईडला हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरात असणारा दोष, नकारात्मकता ही दूर होते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी ही नांदत असते. तर असे हे 2 दिवे आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी लावायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.